Nandurbar जिल्हा शिवसेनेचे संपर्क नेते चंद्रकांत रघुवंशी यांची उदासीनता, नवापूर शिवसेना कार्यकर्ते वाऱ्यावर, यामुळे बंडखोरीच्या उमेदवाराची पडली ठिणगी. नवापूर येथे शिवसेनेचे संपर्क नेते आणि आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी गेल्या वर्षभरापासून नवापूर तालुक्यातील शिवसेना कार्यकर्त्यांकडे पूर्णतः दुर्लक्ष केले. त्यांना वाऱ्यावर सोडल्याचे आरोप स्थानिक कार्यकर्त्यांकडून होत आहे.
नगराध्यक्षपदाची उमेदवारी
या वाढत्या नाराजीतून नवापूर नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी दाखल झालेली अपक्ष उमेदवारी ही प्रत्यक्षात बंडखोरीची ठिणगी ठरली आहे. शिवसेनेचे संपर्क प्रमुख व आमदार चंद्रकांत रघुवंशी आणि त्यांचे चिरंजीव जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी यांनी पद वाटपाबाबत कोणतीही ठोस भूमिका घेतली नाही. तालुका प्रमुख व शहर प्रमुख एवढीच दोन पदे देऊन बाकी सर्व पदे धूळखात पडली असल्याचे कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. याचबरोबर नवापूर नगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत अपक्ष उमेदवार म्हणून नगराध्यक्षपदासाठी गणेश वडनेरे यांनी बंडखोरी करीत आपला अर्ज दाखल केला आहे. Nand Darpan News लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.
आम्ही अपक्ष नगराध्यक्षपदाची उमेदवारी जाहीर केलेली आहे. आमच्याशी युती व्हावी ह्या हेतूने चंदू भैया आणि भरत गावित यांच्याशी चर्चा झाली होती. मात्र आम्हाला कुठेही विश्वासात न घेता त्यांनी त्यांचे सर्व उमेदवार दिले असल्यामुळे आज आम्ही बंडखोरी केलेली आहे.